तर नमस्कार मित्रांनो, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या जोडीचे ड्रायव्हर उपस्थित आहेत आजच्या. अं, नाव सांगा तुम्ही.
धर्मराज महादेव श्रीरामे चोडदी नाईक, तहसील चिमूर, जिल्हा चंद्रपूर.
अं, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल मग?
आणि विजय झाल्यामुळे आनंद आहे जी. अं, आम्ही स्वतः असं नाही का म्हणजे चारा पाणी बरोबर व्यवस्थित पोरा बारावानी नाही का ते हे करतो. आणि भोवतालचे असे खेड्यावरचे पट नाही का म्हणजे भोवतालचे असे लहान लहान त्या पटावर जातो. आता हा याच वर्षी आहे पहिला वर्ष म्हणजे मसलीले या आता
अं, बैलांचा परिचय करून द्या.
ह्या वाला बैल डोंगरगाव तो तोडदी नाईक.
अं, तर काय काय सांगाल, म्हणजे कशा पद्धतीने तयारी करत असता बैलांची?
अशीच आपली पोरा बारावानी नाही का जशी शिकवण पहिलं ट्रेनिंग करायची, पट्टे मारायचे, मग जमली तर जोडी करायची, नाही तर मग दुसरा बैल.
अं, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. अं, नमस्कार मित्रांनो, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या मसली शंकरपणामध्ये या, या टीमची जोडी विजय झाली. अं, तिथले आपल्या आपल्यासोबत ड्रायव्हर उपस्थित आहेत. आपण जाणून घेऊया यांचा म्हणजे संपूर्ण प्रवास अं, आजची जोडी हाकलताना. अं, परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
धर्मराज महादेव श्रीरामे चोडदी नाईक,
अं, काय सांग,
चिमूर, जिल्हा चंद्रपूर.
अं, कधीपासून छंद आहे पटाचा?
ह्याला दहा पंधरा वर्षापासून आहे जी. हम्म.
अं, तर सुरुवातीपासून म्हणजे ड्रायव्हरचंच काम करताय?
नाही, असा म्हणजे पाहायला जाऊ पट असा नाही का म्हणजे मग असे आपले बैल निघेल एक एक नाही का असे दुसरे म्हणजे दुसरे सोबत दुसरे खेळ देत होते, मग मी स्वतः शिकलो.
अं, म्हणजे कोणत्या वर्षी मग जोडी चालवायला लागले?
हो, असं
तीन चार वर्षानंतर.
नाही, दहा वर्ष होते, दहा वर्ष होते.
दहा वर्षानंतर म्हणजे ड्रायव्हरचं काम.
हो, दहा वर्ष होते. हो, आणि स्वतःच बैलापाशी राहतो.
अं, मग को- म्हणजे क- क- कधी सुरुवात केली होती, म्हणजे प्रयत्न कसे?
मी त्यांना एक जवळपासचे पोटं फिरून येडकडा, खुटाळा, पेठ इकडे भोवतालचे ना कधी.
मछलीवर यावर्षी चाललो ना.
या वर्षी आता म्हणजे हा पहिला वर्ष मसली द्यायचा, आता आणून पाहिले आता इथं.
अं, म्हणजे याच्या पहिले मग गावच्याच पटामध्ये हाकलत होत्या?
हो, गावच्या पटादी.
अं, तर या पटामध्ये येण्यासाठी म्हणजे किती मेहनत करावी लागली?
आता एक महिना झाला इथं आलो, तर मेहनत तर करावं लागेल, स्वतः राहू मी बैलापाशी.
अं, तर कसे अं, शंकरपटासाठी बैलांना कशा पद्धतीने तयार केले जाते?
आता पोरा बरावा नाही त्यांनी सोबत चारा पाणी बरोबर व्यवस्थित, तब्येत बिब्येत, धुना पुसना
देखभाल त्याची करणे, पाणी पिला का नाही, चारा खाल्ला का नाही,
कशी आहे बैल कसे नाही, लक्ष स्वतःच दे देतो मी.
त्यांना प्रशिक्षण म्हणजे कशा पद्धतीने देत असता?
पहिलं ट्रेनिंग असतं, ट्रेनिंग करावं लागेल नाही काही
हो हो.
छोटे छोटे राहते तेव्हा आपल्या शकराला शिकवायचा पहिले, मग धावायला लागल्याच्या नंतर पोटामध्ये काढायचा.
पहिलं नवीन असे आपले खेळत राहतात नवीन नवीन.
अं, तर तुमच्याकडे कोणकोणते बैल आहेत मग?
कोणकोणते नाही जी असे भोवतालचे असे लहान मोठे राहते, या ते असे नाव आहे भावाचे बैल नाही राहत आम्हाला असे आता असे कचरा काढीतले.
आमच्या बैलाला नाव येणार आहेत. आमचा ग्रुप गरीब आहे जी.
अं, आजची जोडी हाकलताना काय वाटत होतं, कसं वाटत होतं?
काहीच नाही, भीती नाही वाटायची, काहीच नाही वाटत. आणि मी भेट नाही जी, भीती नाही वाटत.
चला ना ठेवू ना.
अं, तर मग तिथून म्हणजे ज्या दिवशी आपला म्हणजे पट असते, आपला खेळ लागला असते, अं, त्या दिवशी म्हणजे कसं असते वातावरण?
हो. आ, वातावरण ठीक असते, दारू पाणी पेत नाहीत लोक, काही नाही.
नशा पाणी करत नाही, मांस मटण खात नाही, निर्व्यसनी नाही,
आणि हा हा व्यसनी नाही आहे.
म्हणजे पूर्ण निर्व्यसनी.
हो, निर्व्यसनी.
निर्व्यसनी.
अं, नवीन मुलांना काय मार्गदर्शन कराल, म्हणजे त्यांना ड्रायव्हर बनायचं आहे तर?
त्याला शिक्षण द्यावं लागन. आता यायला शिका म्हणत आहो. अक्षय घेते बोला. हे बोल ना, घे ना.
अं, तर कधी कधी म्हणजे विजय होते, कधी हार पण सहन करावी लागते. अं, कशा पद्धतीने मग मनाला तयार करत असता?
हार जीत होते.
मग मोठं करावं लागते ना, जिंकलाही तरी मग समाधान करावं लागते ना, हरलाही तरी समाधान करावं लागते.
हार जीत जर झाली तर काही ते अं, समाधान करावं लागते, जिंकलाय तरी समाधान. आम्ही म्हणजे तेवढा हे नाही करत, गर्व नाही करत, कोणत्याच गोष्टीचा गर्व नाही आहे आम्हाला.
दोन्ही पार्टी विजय म्हणून येतात ना, कोणत्याही पण एकाच पार्टीला विजय द्यावा लागतो.
अं, कोणकोणत्या पटामध्ये जाता मग?
आपल्या खुटाळा, पिंपळनेरी, येडकडा हे भोवतालचे ना पाहिजे पूर्ण. हो, जवळपासचे.
अं, कोणत्या सुधारणा व्हाव्या वाटते शंकरपटामध्ये?
काय नाही, आता चांगले. आता दारू पाणी पिऊन जर कोणी हे केला, काही बैल पकडावं नाही, चांगले राहावा.
अं, आणखी काय सांगाल पटामध्ये म्हणजे कोणकोणत्या बदल अं, म्हणजे पाहिजे?
आता बदल म्हणजे आता चांगले बैल करावं लागेल तयार आपल्याला, नवीनवाले पुन्हा दुसरे.
अं, आपला म्हणजे शेतकऱ्यांचा आपण परिवारातील एक सदस्य म्हणून बैलाला मानत असतो. अं, काय सांगाल याबद्दल?
हं? काय नाही, सर्व ठीक आहे.
आपला मुलगा म्हणूनच त्याला सहन करावं लागतं, मुलासारखं सांभाळावं लागते त्याला.
अं, तुमचा परिचय द्या. नाव सांगा, नाव नाव
सुरेश माधव विटणकर, डोंगरगाव, पोस्ट बोडमाळा, तहसील सावली, जिल्हा चंद्रपूर.
अं, परिचय द्या तुमचा.
माझं नाव दुर्योधन खाटे. तळोधी.
काय सांगाल पटाविषयी?
पटाविषयी म्हणजे चांगला खेळ व्हायला पाहिजे म्हणून.
अं,
झगडा भांडण होऊ नये, शांत पद्धतीने शांत कारभार झाला पाहिजे.
झगडा भांडण होऊ नये, दा शांत पद्धतीने पट व्हायला पाहिजे. हार जीत तर होणेच आहे. इमानदारीनं पट खेळायला पाहिजे. हो.
अं, तर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर बघा, आज जे मसलीमध्ये जोडी विजय झाली त्या जोडीचे आपल्यासोबत जे पटप्रेमी उपस्थित आहेत त्यांचा आपण संपूर्ण परिचय जाणून घेऊया. संपूर्ण त्यांचा छंद कधीपासून लागला हे जाणून घेऊया. संपूर्ण व्हिडिओ पहा. तुम्ही व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.
पाच वर्ष झाले.
अं, तर आजच्या जोडीबद्दल काय सांगाल तुम्ही? आनंद.
हं. जोडी जिंकल्याबद्दल आपल्याला आनंद आहे.
अं, कोणकोणत्या पटात जात असता मग?
आम्ही प्रत्येक पटामध्ये जात राहतो. खुटारा, येडकडा नाही धुन धुडखेडा अशा चांगल्या चांगल्या पट्टावर आम्ही जात राहतो. जोडी चांगली असल्याबद्दल आम्हाला थोडा हे आहे म्हणून आम्ही जातो.
धन्यवाद.
हा, जोडी.